जागतिक महिला दिनाच्या समस्त महिलांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ साधना किशोर माडुरवार, भाजपा महिला शहराध्यक्ष घाटंजी, सौ सुषमाताई राम खांडरे, भाजपा महिला उपाध्यक्ष घाटंजी, सौ लताताई सुरेश ठाकरे, भाजपा महिला सरचिटणीस घाटंजी, सौ अर्चना पुरणकर, भाजपा महिला उपाध्यक्ष आणि समस्त भाजपा महिला आघाडी घाटंजी शहर. जागतिक महिला दिनाच्या समस्त महिलांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ रुविना विजय धनरे, जिल्हा महामंत्री भाजपा यवतमाळ, सौ रोशनी अभिजित झाडे, जिल्हा उपाध्यक्ष भाजपा यवतमाळ, सौ पुष्पा नानपेल्लीवार, जिल्हा सचिव भाजपा यवतमाळ, राधिका गुंडावार, जिल्हा सहसचिव भाजपा यवतमाळ आणि रीनाताई धांद्रे, सर्व मित्रमैत्रिणी परिवार यवतमाळ घाटंजी.
जागतिक महिला दिन आज यवतमाळच्या घाटंजीमध्ये भाजपा महिला आघाडीच्या वतीने विविध उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. सरकारी योजनेच्या लाभार्थी महिलांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करीत भाजपा महिला आघाडीकडून आगळा वेगळा जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. भाजपा महिला आघाडीच्या शहराध्यक्षा साधनाताई माडुरवार यांच्या नेतृत्वात घरकुल योजनेच्या लाभार्थी महिलांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपा महिला आघाडीच्या लता ठाकरे, अर्चना पुरणकर, सुषमा खांडरे यांच्यासह भाजपा महिला आघाडीच्या सदस्य ह्या उपस्थित होत्या. घरकुल लाभार्थी महिलांकडून भाजपा महायुतीच्या सरकारविषयी समाधान व्यक्त करण्यात आलं.
दिनाच्या सर्व महिलांना शुभेच्छा.
मला घरकुल मिळालं, निराधार मिळत आहे, चांगली आहे.
हो, घरकुल पण आम्हाला पंतप्रधानचंच आलेलं आहे आणि लाडक्या बहिणीचे पण मिळाले.
माझी हीच भावना आहे आणि आमच्या कार्यकारिणीची सुद्धा हीच भावना आहे की जे आपल्या सरकारने योजना काढलेल्या आहे, जे लाभार्थी आहे त्यांनी लाभ घेतला की नाही, त्यांना काय वाटत आहे आपल्या सरकारबद्दल, आपल्या देवाभाऊबद्दल, मोदीबद्दल. आणि आम्ही असं ठरवलं की जे आपलं जागतिक महिला दिन आहे त्या निमित्ताने आपण वेगवेगळे कार्यक्रम घेण्यापेक्षा जे लाभार्थी आहे त्यांच्यापर्यंत जायचं आहे, त्यांचे जे भावना आहे हे जाणून घ्यायच्या आणि त्याच्यासाठी आम्ही हे असं आयोजन केलेलं होतं. आणि जेव्हा या महिलांपर्यंत आम्ही पोहोचलो तेव्हा त्यांच्या ज्या भावना आहे हा आम्ही जाणून घेतलं, तेव्हा हृदय जे आहे भावाने भरून आलं. खरोखरच देवाभाऊ आणि मोदी जे काही करत आहे ते सर्व योग्य करत आहे असं वाटलं, तेव्हा आम्हाला आम्ही त्यांना धन्यवाद देतो. आणि खरोखरच देवाभाऊ बद्दल सुद्धा आम्हाला आदर आहे, सर्वांबद्दल या सरकारबद्दल आनंद आहे, आव आदर आहे आणि आनंद आहे. आणि जे आमची कार्यकारिणी आहे, महिला मोर्चा आघाडी जे आहे आणि आम्ही जे काही कार्यक्रम आहे आवर्जून आम्ही करू आणि चांगल्यात चांगले कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न करूया.
आठ मार्च महिला दिनाचा अत्यंत महत्त्वाचा दिवस. या दिवशी आम्ही भाजप महिला आघाडीतर्फे भाजप महिला आघाडीतर्फे ज्यांनी ज्यांनी प्रधानमंत्री आवास योजना वगैरे योजना घेतलेल्या आहेत सरकारच्या, मोदी सरकारच्या, त्यांच्यापर्यंत पोहोचून आम्ही त्यांचे सत्कार करत आहोत आणि त्यांच्याकडून आम्हाला खूप काही भरपूर मोदी सरकारबद्दल आणि देवाभाऊंबद्दल खूप काही चांगलं ऐकायला मिळत आहे. त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद देखील दिले. आज आठ मार्च महिला दिनानिमित्त आम्ही भाजप महिला आघाडीतर्फे सर्वांचे सर्वांची शु सर्वांना शुभेच्छा देऊन महिला दिन साजरा करत आहोत.